याच्या पुढचा जो सप्ताह होईल, आता 50वा झाला, त्रितपपूर्तीला पण मी आलो, 50ला पण आलो, आता माझं 60 वय आहे आणि अमृत महोत्सवाला पण येणार आहे. आणखीन 25 वर्षांनी अमृत महोत्सव होईल, त्यावेळी पण मी येणार आहे. जास्त थकलेलो असेल पण असेन. तुम्ही पण कुठं जाणार, तुम्ही असालच. मणक्याचा त्रास सुरू झाल्यामुळे मला बसून बोलावं लागतं, त्याबद्दल मी क्षमा प्रार्थी आहे. पण सगळ्या तरुणांना आणि सगळ्या आबालवृद्धांना माझं सांगणं आहे, हा एक अपूर्व योग आला आहे. या सगळ्यांनी तनाने, मनाने आणि धनाने आपलं सहकार्य करा. मला निरोप मिळाला, या गावाने असा उत्सव केला की बाहेरचा एक रुपयासुद्धा घेण्याचं कारण नाही. ग्रामस्थांनी पैसा दिला आणि उत्सव उभा केला. या सगळ्या ग्रामस्थांना मी धन्यवाद देणार आहे. पंक्तीसुद्धा सगळ्या ग्रामस्थांनी दिल्या, एकापेक्षा काय कमी आपल्याला. मी.